दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात तसेच योगेशभाऊ तिडके यांच्या अथक प्रयत्नांनी मंजूर झालेल्या स्मशानभूमीमध्ये पेव्हर ब्लॉक बसविण्याचे काम सुरू करण्यात आले. त्याचप्रमाणे जऊळके दिंडोरी येथे सभामंडपाचे बांधकाम आणि जानोरी एम I D C रस्त्याचे काम तसेच शिवाजी नगर ते डवणे वस्ती या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काटे, भाजपा Nashik ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.